रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
खैराची अवैध वाहतूक करणारा टेम्पो पकडला. पोलादपूर येथील मुंबई गोवा महामार्गावरील वन उपन तपासणी नाका येथे महाडकडून चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पोची प्राप्त पोलादपूर वन विभागाचे वनपाल बाजीराव पवार आणि वन कर्मचारी यांनी तपासणी केल्यावर टेम्पोमध्ये सोलीव खैराचे तीनशे चौपन्न तुकडे मिळून आले. हा सर्व बिनपासी माल व टेम्पो जप्त करण्यात आला असून त्याची किंमत पंच्याऐंशी हजार दोनशे पाच रुपये असून वाहन चालक गुरफान इरफान याला ताब्यात घेतले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार ही कारवाई करण्यात आली. उभ्या ट्रकवर डंपर आदळला. मुंबई गोवा महामार्गावरील घटना. नागोठणे पोलीस ठाणे हद्दीत अपघाताची मालिका सुरू असून दिनांक एकवीस रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या दरम्यान हॉटेल बिजली समोर साईडला उभ्या असलेल्या ट्रकला डंपरने जोरदार टक्कर दिली. या अपघातात दोन्ही वाहनांचे अतोनात नुकसान झाले आहे.